तर नमस्कार माऊली, आज आम्ही आहोत लोणंदमध्ये आणि लोणंदमध्ये मार्केट किती भरलेलं आहे किंवा बाजार किती भरलेला आहे तो फक्त मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आपण लोणंद येथील माऊलींच्या वारीमध्ये बाजार कसा भरलेला आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो बघा की जी वारी आहे, एक अहवाल आहे की याच्यामध्ये करोडो रुपयांची उलाढाल होते आणि खरंच इथे खूपशी अशी दुकानं आहेत, व्यापारी लोक व्यापार करत असतात. जशी माऊलींची दिंडी पुढे जाते, माऊलींचं रथ पुढे जातं, तस तसे हे दुकानं, हे व्यापारी आपली दुकानं सुद्धा पुढे नेत असतात. इथे बघा कपड्यांचं दुकान आहे, सगळीकडे कपडे लागलेले आहेत आणि वारकरी तर चालूच आहेत, सुरू आहेत. बघा सतत दिंड्यांचं येण्याचं प्रमाण वाढतच आहे या लोणंदमध्ये. आपण पुढे निघालो, कुठे पाणी विकलं जातं तर कुठे आईस्क्रीम विकली जाते. इथे बघा सलून, रस्त्यावरच सलूनचं दुकान आहे, दाढी केली जाते, केस कापले जातात. लहानपणी आपण ज्या मिठगोळ्या खायचो, स्वीट खायचो, ते सुद्धा इथे चणे आहेत. असा बाजार आपल्याला संपूर्ण लोणंद शहरामध्ये आज बघायला मिळेल. माऊलींचं आज इथे विश्राम आहे. इथे बघा पत्रावळी किंवा चहाचे छोटे कप हे सुद्धा विकत मिळतात. म्हणजे वारकऱ्यांना लागणारी प्रत्येक गोष्ट ह्या बाजारामध्ये उपलब्ध आहे. हे देखील या बाजाराचं वैशिष्ट्य आहे. आपण पुढे निघालो. काही थकलेले वारकरी विसाव्यासाठी रस्त्यावरच बसलेले आहेत बघा. म्हणजे ही वारी आहे, तुम्हाला आनंद देतो, सुख देतो. काही क्षण थकलेत तुम्ही की काही क्षण विसावा घेतला की आराम सुद्धा देते अशी ही वारी. बघा वारकऱ्यांचा ओघ मात्र सतत लोणंदमध्ये येत आहे. इथे बघा आपल्या समोर आहे फळांचं दुकान. ते सर्व आहे, सफरचंद आहे, पेरू आहे, संत्रे आहेत, केळे आहेत, पपई आहेत. त्याच्या पुढे आपण आलो तर आपल्याला फरसाण मिळेल, भेळ मिळेल.
म्हणजे काही नाही असं नाही इथे. इथे भजी वडापाव मिळतात. म्हणजे लोज लोणंदचं जे बाजारपेठ आहे आज वारकऱ्यांनी भरलेले आहेच, पण संपूर्ण लोणंद शहरामध्ये दुकानंसुद्धा आहेत. इथे बघा चपले आहेत, चपलांचं प्रमाण बघा, कारण एकवीस दिवसांची ही वारी, जवळजवळ अठरा एकोणीस दिवसांची वारी आणि याच्यामध्ये चपलं तुटतात. अशा वेळी वारकऱ्यांना चपलांची गरज लागते आणि मग इथे असं हे दुकान आपल्या समोर दिसत आहे. अजून काय नाही इथे. इथे बघा महिलांसाठी चाप आहेत, रबर आहेत, टिकले आहेत, बटवे आहेत, आरशे आहेत, कंगवा सुद्धा आहे, नख कटर आहे, लॉक सुद्धा आहेत. असं हे इथे या बाजारपेठेमध्ये आहे, उपलब्ध आहे. अजून एक वडापाव सेंटर इथे आपल्याला दिसतोय. या लोणंद शहरामध्ये आज वारकऱ्यांचा मेळा भरला आहे. माऊली आलेत आणि माऊली आलेत त्यांच्यासोबत सर्व हे वारकरी. स्वर्गाचे सुख याच ठिकाणी. इथे बघा भाजीपाला सुद्धा उपलब्ध आहे, शेंगा आहेत, इथे साड्या आहेत, मला वाटते उपरणे आहे ते सर्व छोटे छोटे धोतर. अजून काय नाही इथे. इथे भेल आहे पॅकिंग केलेली, शेंगा आहेत उकडलेल्या, तसेच भाजलेल्या शेंगा पण आपल्याला दिसत आहेत. बघा तुम्हाला राहण्यासाठी व्यवस्था पाहिजे असं काही नाही. बघा वारकरी विसावा कुठे घेत आहेत, दगडांवर झोपलेले आहेत. हे बघा पाऊस पाऊस जर आला तर ह्या कापडाचा खूप उपयोग होतो. या पिशवीचा तीस रुपयांना ही पिशवी आहे मित्रांनो, पण ही पावसापासून आपलं संरक्षण करते आणि वाटेत वारीच्या चालत असताना जेव्हा आपण थकतो तेव्हा आपल्याला बसण्यासाठी सुद्धा याचा उपयोग आपण करू शकतोय. इथे बघा अजून एक कपड्यांचं दुकान आहे. म्हणजे हा ही बाजारपेठ आज एवढी भरलेली आहे की फक्त दुकानं दुकानं आणि दुकानच या लोणंद शहरात आपल्याला दिसत आहेत. इथे बघा खालच्या बाजूला हाफ पॅन्ट सुद्धा आहेत आपल्याला, टोपे आहेत उपलब्ध, लहान मुलांचे छोटे छोटे कपडे आहेत. बघा उपरणे आहेत. आपण पुढे आलो तर बघा दिसतात की उपरणे आहेत, महिलांसाठी ज्या लागणाऱ्या काही वस्तू आहेत त्या सुद्धा आहेत, छोट्या बॅग्स आहेत. आणि पुढे आपण आलो तर आपल्याला स्लॅक्स लागतात, छोट्या बॅग लागतात आणि त्या सुद्धा आहेत. इथे या बॅग सुद्धा आपण वापर करतो आणि त्या बॅग या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपण या बॅगच्या दुकानात आहोत आणि त्यांचे ओनर आता आपल्याला सांगणार आहेत माहिती या त्यांच्या वारीबद्दल. नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार
तर आपलं हे बॅगचं दुकान आहे, तर ते कसं चालतं?
माऊली, आम्ही गेल्या पाच वर्षापासून पालखी सोहळा जो वारीचा सोहळा आहे त्यात कंटिन्यू सातत्याने आमचा व्यवसाय करण्यासाठी येतो आणि भरभरून आम्हाला प्रतिसाद या दिंडीत मिळतो. आम्ही मजल दर मजल करत वारीसोबत हा मुक्काम झाला का तो मुक्काम पालखीसोबत आम्ही चालत पुढच्या गावात जात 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 पंढरपुरापर्यंत पोहोचतो आणि अशी आमची पोट भरत भरत आम्ही पांडुरंगाची वारी करत जातो.
पण आता तुम्ही मला प्राइस सांगल्या त्या रिझनेबल वाटल्या, मला कमी दर वाटतात.
नाही, रेट रिजनेबल आहे, तरी पण माऊली जर समजा एखाद्याची परिस्थिती नसली आणि त्याची अपेक्षा असली की मी बॅग घेतली पाहिजे तर त्याला आम्ही फ्रीमध्ये सुद्धा बॅग द्यायचा प्रयत्न करतो.
हा, काय माऊली, खरोखर तुमच्यावर आशीर्वाद असेल, माऊली देतील खरंच खरंच. धन्यवाद साहेब, माऊली धन्यवाद खरंच.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, हे छत्रपती संभाजीनगर येथून राम सोनटके होते आणि माऊली त्यांनी त्यांच्या दुकानाबद्दल आपल्याला माहिती सांगितली, ती मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा पोहोचवण्याचा फक्त प्रयत्न केलेला आहे. तर चला पुढे. हा मार्केटमध्ये दूध सुद्धा विकलं जातं आणि खरंच नाव आपलं
सोपान डोंगरे, फुलचिंचोली, pandharpur.
सोपानजी माऊली, आपण काय करताय?
दूध दूध
दूध विकताय, ओके. हे संपूर्ण वारीभर विकता का?
संत कृपाचं दूध विकतो. हा हा पंढरपूर पर्यंत विकतो.
ओके, धन्यवाद धन्यवाद खरंच, thank you.
हा.
मित्रांनो, आत्ता आपल्या सोबत होते दूध विकणारे सोपान डोंगरे. त्यांनी सांगितलं की ते अगदी वारीच्या आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंत दूध विक्री करत असतात. तर असे खूप लोक आपल्याला मिळतात का ती विक्री पण करतात, बाजार मांडतात, दुकानं मांडतात आणि अगदी पंढरपूर पर्यंत त्यांची दुकानं चालवत असतात. चला पुढे आपण जाऊया. बघा माऊली, अजून देखील एक कपड्याचं दुकान आहे. म्हणजे मोस्टली आपल्याला या मार्केटमध्ये कपड्याचं दुकान तसेच वडापावच्या गाड्या, चहाची दुकानं. बघा वडापावचं नाव घेतलं आणि आपल्या समोर दिसत आहे बघा ही वडापावची गाडी. इथे वडापाव विकलं जातं, तसेच चहा आहे. आणि आपण पुढे निघालोत.
लोक सेल्फी पण काढतात. इथे बघा बॅगचं दुकान आहे. मोठ्या बॅग्स आहेत, छोट्या बॅग्स आहेत. महिलांसाठी सुद्धा छोट्या छोट्या बॅग्स आहेत. हा बघा अजून एक दुकान. खरंच आज लोणंद शहर अगदी या शहरामध्ये फक्त दुकानं आपल्याला दिसत आहेत. एका बाजूला आपण पुढे निघालो, इथे शेंगा विकल्या जातात पुन्हा एकदा बघा, आणि गिऱ्हाईक येत असतात. म्हणजे इथे कोणत्याही व्यावसायिक वाटत नाही लॉस होत असेल. अजून इथे एक चहाची टपरी आहे, इथे चाय मिळतोय. आपण पुढे निघालो. बाजार, संपूर्ण बाजार काही बघता येणार नाही आपल्याला, कारण खूप मोठा बाजार आहे, जवळजवळ चार पाच किलोमीटरचा. इथे बघा सॉक्स मिळत आहेत. वाटेत चालत असताना आपल्याला सॉक्सची गरज लागते. वारीची वाट खूप मोठी आहे आणि इथे सॉक्स विकले जातात, टॉवेल विकले जातात. बघा मित्रांनो, अशी कोणतीच वस्तू नाही की इथे मिळत नाहीये. छोट्या छोट्या पॅन्ट्स आहेत. आणि इथे बघा अजून देखील एक चपलांचं दुकान. मार्केट खूप मोठं आहे. चपला विकल्या जातात, वारकरी येतात आणि चपला घेऊन जातात. होत नाही वाटतं चप्पल. चला पुढे पोलीस यंत्रणा आपल्या सुरक्षतेसाठी. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स, श्री क्षेत्र पंढरी माऊली ज्ञानेश्वर माऊलींचं चित्र असलेली ही बॅग, आणि अशा भरपूर बॅग या दुकानात आहेत आणि विकल्या जातात. माऊली कितीला आहे ही बॅग? शंभर रुपयाला. खरंच खूप छान बॅग आहे. तर मित्रांनो ह्या दुकानाचे ओनर मालक नाना गायकवाड बारामती. नानाजी माऊली, हे दुकान आपण टाकलेलं आहे, तर हे कंटिन्यू माऊलींच्या सोबत चालतं का?
हं. हा, माऊली माऊलीच्या सोबत चालतं.
आणि ही विक्री सामान तुम्ही कुठून खरेदी करता?
आपण अ, पुण्यातनं करतो, गांधीनगर आणि सोलापूर.
पुण्यातून आणि सोलापूरमधून. नक्कीच धन्यवाद, खरंच thank you.
धन्यवाद.
अजून देखील इथे आपल्याला चपलांचं दुकान दिसत आहे. चपलांची दुकानं दुकानं आणि कपड्यांची दुकानं आपल्याला अशी मार्केटमध्ये खूप सापडतील, खूप मिळतात. इथे बघा एक क्वालिटी दुकान दिसतोय, चांगले उपरणे दिसतात, साड्या आहेत आणि खरंच छान छान साड्या या दुकानात आहेत.
आपण पुढे निघालो. इथे पाणी विकलं जातं, चाय सुद्धा विकली जाते. बघा माऊली, अंधार पडत आहे. मी प्रयत्न करतोय की जेवढा जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर चला पुढे निघालोत आपण. आता आपल्या समोर दिसत आहे भेलचं दुकान. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या भेल दिसत आहेत आणि हे माऊली भेल विकत आहेत. खरंच चणे आहेत, शेंगदाणे आहेत, काळे चणे आहेत, डाळ आहे, वाटाणे आहेत. आपण पुढे निघालो. अजून एक शॉप दिसतो आपल्याला, दुकान दिसतोय. छोटी छोटी दुकानं लोक इथे टाकतात या वारीच्या सोबत आणि चालत असतात. इथे बघा एक बॅनर आहे की दवाखाना, म्हणजे इकडे या बाजूला डॉक्टर उपलब्ध आहेत. इथे बघा वारकरी नाश्ता करत आहेत, थोडा विसावा. छोटी टपरी आहे, चाय विकली जाते, सागर चहा. इथे बघा माऊली चहाची टपरी आहे. इथे आपल्याला चहाची दुकानं, छोटी छोटी दुकानं खूप मिळतील, खूप म्हणजे खूप अशी मिळतील. कारण ही वारी म्हणजे या वारीत चालणारी खूप अशी मंडळी आहे ती चालत असतात आणि मग विसावा किंवा थकवा आल्यानंतर चायची गरज लागतेच. तर माऊली आत्ता अंधार पडलेला आहे आणि माऊलींचा इथे लोणंद येथे विसावा आहे, पण दुकानं किंवा त्या दुकानांची शूटिंग मला जास्त घेता आली नाही, कारण अजून खूप दुकानं आहेत. जवळजवळ तीन साडेतीन चार किलोमीटरचा डिस्टन्समध्ये ही दुकानं आहेत इथे तरी, पुढे अजून असतील. तर जेवढं घेता आलं व्हिडिओ शूट तेवढं मी घेतले. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.